रायगडच्या खालापूर तालुक्यातल्या मंगलम कंपनीमध्ये रात्री भीषण आग लागल्यानं हाहाकार उडाला. ह्या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, पण साहित्य सामग्री जळाल्यामुळे वित्तहानी मात्र भरपूर झाली आहे. ह्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी एकूण तेरा एजन्सीजच्या फायर ब्रिगेड टीम दाखल झालेल्या होत्या. त्यात मंगलम कंपनीच्या फायर टेंडरचा सुद्धा समावेश होता. तब्बल चार तासांच्या अथक परिश्रमानंतर आगीवरती नियंत्रण मिळवता आलंय. हेल्प फाउंडेशनच्या मेंबर्सनी खालापूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार आणि मंडळ अधिकारी संदेश पानसरे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटनास्थळी येणाऱ्या फायर ब्रिगेड टीमचं नियोजन, संसाधनांची जुळवाजुळव आणि संसाधनांची वाहतूक ह्या बाबतीमध्ये मोलाची भूमिका बजावली आहे आणि आग लागलेल्या ठिकाणी सुरक्षेच्या साधनांचा वापर करत प्रत्यक्ष मदतकार्य सुद्धा केलंय. खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी तात्काळ घटनेची तीव्रता जाणून घेऊन फायर ब्रिगेडच्या टीम एका एका मागोमाग एक अशा प्रोव्हाइड केल्या. त्यामुळे प्लांटमध्ये लागलेली आग ही इतरत्र पसरू शकलेली नाहीये. कापूर आणि इतर पेट्रोलजन्य पदार्थ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते, पण अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं सर्व एजन्सीजनी आगीवरती नियंत्रण मिळवलंय. त्यामुळे खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी टळलंय आणि जीवितहानी सुद्धा टळली आहे. मंगलम कंपनीच्या कामगार आणि कर्मचारी वर्गानं आग विझवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांचे आभार सुद्धा मानलेत.